मुख्य दोन विषय आहेत. सगळ्यात पहिला तातडीचा युद्ध पातळीवरचा विषय असा आहे की यंदा सगळा पावसाळा सुरुवातीपासून दरवर्षीपेक्षा अधिक प्रमाणात पाऊस होत आहे, परंतु गेल्या दहा बारा दिवसात तर अक्षरशः आपल्या जिल्ह्यामध्ये पावसाने कहर केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आज मी आपल्या सगळ्यांना एक गोष्टीची मदत मागणार आहे. आम्ही सगळे मदत अशी पाहिजे की शेतकरी प्रचंड संकटात आहे आणि यंदा मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री त्रिसदस्यीय समितीनंच पीक विम्याचे निकष बदलून जो अतिवृष्टीनंतर मिळायचा विमा होता किंवा एकवीस दिवसाचा खंड पडल्यानंतर मध्ये मिळायचा जो विमा होता, म्हणजे त्याच्यामधले जे तरतूद होती ती रद्द केली आहे. ट्रिगर ट्रिगर रद्द केलेला असल्यामुळं आता आपल्याला लढा लढल्याशिवाय शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही. ह्या लढ्यासाठी आपल्या सगळ्याचा मदतीचा हात आपण तुम्ही आम्ही पत्रकार आणि विरोधी पक्ष या सगळ्यांनी मिळून जर शेतकऱ्याच्या बाजूला खंबीरपणे उभा टाकलो तरच कुठं शेतकरी ह्या संकटातून वाचणार आहे, नाहीतर सरकारनं तर त्याला वा हे पहा साहेब, शंभर टक्के तुम्ही विचारलेला प्रश्न रास्त आहे. आज मा एकंदर सगळ्या शासना शासनाचा इथलं लेटेस्ट प्रतिनिधी पालकमंत्री आहेत. माझं काय म्हणणं, आम्ही तुम्ही यायच्या दोन मिनिटं अगोदर सांगितलं होतं किंवा ही परिस्थिती आली, आज आम्ही खासदार साहेब, दोन्ही जिल्हाध्यक्ष, सगळे आमचे प्रदेशचे लोक पदाधिकारी, तालुका अध्यक्ष त्या त्या ठिकाणी जाऊन शेतकऱ्याला दिलासा देण्याचा सुमोठा आम्ही प्रयत्न केला, धीर देण्याचा प्रयत्न केला. ओके, आमचं कर्तव्य झालं. आम्हाला कोणी सांगितलं होतं का? नाही. त्या प्रशासनातले अधिकारी अनेक ठिकाणी गेले, त्यांना कोणी आदेश दिले होते का? संकट आलं ते बिचारे जागच्या जागी गेले. आम्ही धडकनाळा त्या बोरगावला तिथं उद्ध्वस्त झालं, तर मी जिथं त्यावेळेस पोहोचलो त्यावेळेस कलेक्टर मॅडम सीओ तिथं पोहोचले. ओके, पत्रकार तिथं पोहोचले. तुम्हाला कोणी आदेश दिला होता का वरिष्ठांनी?
तुम्ही तुमचं कर्तव्य भावनेनं तिथं पोचलात. तीन घटक समाजातले त्या ठिकाणी कर्तव्य भावनेनं पोचले. एक घटक ज्याच्यावर सर्वाधिक जबाबदारी आहे लोककल्याणकारी शासन म्हणून, त्याची कसलीच हालचाल नाही. पालकमंत्र्याची नाही, मुख्यमंत्र्याची नाही, कृषी मंत्र्याची नाही, उपमुख्यमंत्र्याची नाही. त्यांनी सत्तेच्या गुंगीत शक्तीपीठच्या नादात आहे, तिथून पैसे खायचे आहेत त्यांना. हे जे धंदे लावलेत ना त्याचा आम्ही आज धिक्कार केला. किती बिनमुर्वतपणा आहे, किती निर्ढावल्यासारखं सरकार वागतंय. याच गोष्टीचा आम्हाला आणि जनतेला, शेतकऱ्याला प्रचंड संताप या ठिकाणी आहे. बोला.
किती झालं नुकसान आहे? नुकसान किती झालं असेल? नुकसान किती झालं असेल?
सत्तर टक्क्यापेक्षा अधिक शेती उद्ध्वस्त झाली.
Can you mention in hectare?
हम्म?
माझ्याकडे व्हिडिओ पण आहे पाण्यात.
Hectare, hectare.
Hectare ना?
How much hectare?
जिल्ह्यातली सत्तर टक्क्यापेक्षा अधिक शेती उद्ध्वस्त झालेली आहे.
एकशे टक्के पाणी आहे आज.
No, do you have any figures? Exact figures? How many hectares affected by heavy rain damages?
हे पहा, लक्षात घ्या, त्या ऐका, त्या फिगर्स आत्ता ह्या क्षणाला देव सोडून कुणीच सांगू शकत नाही. का ऐकून घ्या, त्याची पद्धत अशा. ओ Mohsin भाई ऐका तर एक second ऐका फक्त,
Last, last, just, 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 just listen my question. Last three years, agriculture minister declared Latur district all figures.
एक second माझी विन प्रश्न समजून घेण्याचा विनंती आहे माझी.
Okay, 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 okay.
एक लक्षात घ्या, पंचनामे झाल्याशिवाय ती करेक्ट फिगर, करेक्ट आकडेवारी मी सांगू शकत नाही, जिल्हाधिकारी मॅडम सांगू शकत नाही, जिल्हा कृषी अधिकारी सांगू शकत नाही, ना कृषी मंत्री सांगू शकत नाही.
Right now we don't have exact figures how many agricultural land is being affected because of flood. Even the government machinery doesn't have the figures. When they publish, we will get the same.
Agriculture minister mentioned all figures. Last three, last three days. Maharashtra agriculture minister mentioned the all figures related to Latur district.
नाही, So far as
हो, अशा प्रकारे एका शेतकऱ्याचं नुकसान झालेलं व्हिडिओ पण आहे माझ्याकडे, पूर्ण पाण्यात आहे.
उत्तर तर कुठे?
नाही, आणि ते घरा घरं जे पडझड झालेले आहेत ना, हाऊस कोलॅप्स तुम्ही
बघायचं असेल तर आहे.
हा, त्या ह्याच्या निवेदनात मेन्शन केलेलं आहे आमचं.
मेन्शन केलेलं नाही. निवेदनात आहे, निवेदनात आहे.
सांगतो, घर जी पडझड झालेले घरकुल घर आहेत, आमचं म्हणणं आहे की त्यांना तात्काळ खास भाग म्हणून घरकुल मंजूर करावं. एक, ज्यांचं पूर्ण उद्ध्वस्त झालंय आणि ज्यांची पडझड झाली, किरकोळ पडझड आहे, त्यांना पडझडीचे जे शासकीय नियमानुसार अनुदान असतंय ते मिळावं तात्काळ, अशी आमची मागणी.
How much compensation you require, you demand?
आणि Borgaon जे उदगीर तालुक्यातलं गाव आहे त्याचं पुनर्वसन अत्यावश्यक आहे, कारण ह्याच्या अगोदरही दोन तीन वेळा, वेळा अशा प्रकारे त्या गावात म्हणजे सगळंच उद्ध्वस्त होण्याचा प्रकार दोन तीन वेळा ह्याच्या पूर्वी झालेला आहे.
सांगितलं.
जाऊ द्या.
सरकारच्या विरोधात ऐका सर, तर ती भावना त्यांचं काम आहे ना, रोजच्या रोज आलेली निवेदन सरकारला पाठवणं, पाठवतील ते.
सरकारला कॉपी.
नाही पाठवत तर आम्ही झोपलेल्या सरकारला उठू, तुमच्या मदतीनं उठू.
वाघ वाघ माजी मुख्यमंत्री लातूरात येत आहेत. त्या दिवशी त्याच्यावर काँग्रेसची भाजपमध्ये जागा करतायत.
खर तर ती विनोदाचा विषय आहे. मी आत्ताच काही वेळापूर्वी त्या ठिकाणी जिल्ह्यातल्या सगळ्या बिचाऱ्या तीस चाळीस वर्षापासून पक्षवाढीसाठी काम केलेल्या झटलेल्या भाजप कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती केली आहे. कोण होतास तू, काय झालास तू म्हणायची वेळ त्या बिचाऱ्यावर आली. त्यांच्या दुःखात आम्ही सहानुभूतीपूर्वक सहभागी आहोत. कारण आज एकतर मला सांगा, जिल्हाध्यक्ष काँग्रेसमधून आलेला, त्याचा सत्काराचा कार्यक्रम काँग्रेसमधून आलेल्या अशोक चव्हाणच्या हस्ते काय, भाजपवाल्याने टाळ्या वाजवायचं काम आहे जुन्यावर. त्याच्यापेक्षा त्यांचा योग्य सन्मान, त्यांच्या कष्टाची जाणीव, सामान्य कार्यकर्त्यांनी गल्लीबोळात गावागावात जे कष्ट केलेलं आहे त्या कष्टाची जाणीव आणि कदर करायची तयारी आमची काँग्रेसची. मी त्यांना विनंती केली आहे, अरे स्वाभिमानापेक्षा दुसरं काहीच महत्वाचं नाही, स्वाभिमान जागृत करा आणि तात्काळ काँग्रेसमध्ये या, आम्ही खुल्या दिलानं तुमचं स्वागत करू. ही एवढी दुर्दैवी वेळ कुण्याच पक्षावर कुण्याच कार्यकर्त्यावर येऊ नये.
Jadhav sir. शक्तीपीठ.
आल्यावर ठरवू, तुम्हाला विचारूनच देऊ.
पालकमंत्र्याच्या विरोधात काय तुम्ही करणार का? पालकमंत्री पंचनामे केले, आले नाही पालकमंत्री.
नाही, पालकमंत्री सरकारचाच घटक आहे ना साहेब, अख्ख्या सरकारच्या विरोधात आम्ही करणार. पालकमंत्री विषय काय
निवेदन तरी करणार आहेत का?
करणार ना. आता आज निवेदन दिले, आज तुमच्या माध्यमातून आम्ही घोषणा केली आहे या मागणीची. जर पावसाचा सरकारनं दखल नाही घेतलं तर निश्चित आपण आवाज उठवू.
दादा, हे हे थोडं थोडं तुम्ही मान्य करा. या ही कॉपी आहे ना, तुम्ही मुख्यमंत्री, कृषी मंत्री, पालकमंत्री यांना द्यायला पाहिजे होती हो.
द्यायला पाहिजे होती, नवीन कॉपीत काढून अजून देऊ.
हा हा.
उद्या मेल करू सर, उद्या तुमच्या मेल I डीहून मेल करू.
आता कलेक्टरचं नावानं कॉपी तर दिली दिली.